Maharashtra Karnataka सीमाभागातील वस्त्रनगरी इचलकरंजीत उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं देशाच्या कानाकोपऱ्यातून ये जा करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. त्याचबरोबर इथं दर्जेदार शिक्षणाची सोय असल्यानं शाळा महाविद्यालयात येणारे विद्यार्थीही अधिक आहेत. शहराच्या चारही बाजूने येणाऱ्या या सर्वांचाच खड्डेमय रस्त्यातून स्वागत होतंय. शहरातील मुख्य रस्त्यांसह चौकही खड्डेमय झालेत. प्रांत कार्यालय चौकातून हुलगेश्वरी रोडवर जलवाहिनी टाकण्यासाठी रस्ता खोदण्यात आलाय. हा रस्ता तर चिखलमय झाला असून एका बाजूला खचलाय. त्यामुळं सोशल मीडियावर हा रस्ता नव्हे, डर्ट ट्रॅक असल्याची चर्चा रंगली आहे. गेल्या चार पाच दिवसात झालेल्या पावसामुळं तर शहरातील रस्त्यांची वाताहत झाली आहे. अशा खराब रस्त्यावरून मार्गक्रमण करताना नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात लहान मोठे अपघातही होत आहेत. त्यामुळं गणेशोत्सवापूर्वी रस्ते पॅचवर्क करण्याची मागणी होत होती. मात्र आता सहा दिवसांवर लाडक्या गणरायाचं आगमन होणार आहे. तरीही रस्ते खड्डेमय असल्यानं गणरायाचं आगमनही खड्ड्यातून होणार की काय, असा संतप्त सवाल उपस्थित होत आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.